नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सिद्धेश्वर बिल्डर डेव्हलपर्स घ्या आपल्या स्वप्नातले घर. One R K one room kitchen रूमचे परिपूर्ण वसाहत आपल्या सिद्धेश्वर हॉलीमध्ये उपलब्ध. उपलब्ध सुविधा, उत्कृष्ट बांधकाम, आरसीसी फ्रेम स्ट्रक्चर, स्वातंत्र्य दिना अंतर्गत संपूर्ण नळ फिटिंग, मुख्य दरवाजा, महाराजा टेनिस लाईन सुविधा उपलब्ध, स्लायडिंग विंडो, उत्कृष्ट इलेक्ट्रिक फिटिंग, ग्रॅनाइट किचन ओटा, स्टील बेसिन सहित प्लेआरिगनला मॉर्गोनाइट टाइल्स, किचनमध्ये दोन पोटमाळे, किचन ओट्यावॉल टाइल्स, संडास बाथरूम मध्ये वॉल टाइल्स. प्रोजेक्ट वैशिष्ट्ये: वाळूज एमआयडीसी जवळ, इलेक्ट्रिकल स्ट्रीटलाईट अंतर्गत ड्रेनेज, अंतर्गत सिमेंट रस्ते, आर्किटेक्टच्या मार्गदर्शनाखाली खाली प्रोजेक्ट, पाणी सुविधा, कर्ज सुविधा उपलब्ध, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ उपलब्ध. घ्या आपल्या स्वप्नातले घर. Siddheshwar develop and builders, super Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
हा नमस्कार मित्रांनो, अ, मी आहे संभाजीनगरमधील सगळ्यात मोठी वसाहत समाज जाणारी बजाजनगर खेटून असलेलं कमळापूर येथे आपण बघू शकतात. अ, सिद्धेश्वर मंदिर आहे, भाविकाचं श्रद्धास्थान भरलेलं आहे. आज आपण बघू शकता एका एकाहत्तर वर्षानंतर जीयोग आलेला आहे. अ, श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, सिद्धेश्वर बिल्डरच्या वतीने अ, भाविकासाठी खिचडी वाटप करण्यात येत आहे. आपल्यासोबत आहे अ, अमोल भाऊ, काय सांगाल?
श्रावण महिन्यामध्ये हा पहिला सोमवार असा एकाहत्तर वर्ष आलेला आहे आणि सर्व भाविकांना दर्शन घेत आहे आणि आम्ही खिचडीचा महाप्रसाद म्हणून वाटप करत आहे सर्व आमचे सिद्धेश्वर बिल्डरच्या वतीने व सर्व गावकरी व सर्व माझे मित्र.
तर खूप म्हणजे असं सर्व भाविक येतात, गर्दी खूप झालेली आहे आणि सर्वजण दर्शन दर्शन घेतात. हर हर महादेव.
अ, आपण बघू शकता दरवर्षीप्रमाणे अ, गर्दी वाढत चाललेली आहे, कारण अ, कमळापूरचं अ, सिद्धेश्वर मंदिर म्हणजे लोकांचं भाविकांचं सदर बनलेलं आहे. इथं आपण बघू शकता आपल्यासोबत आहे कोण बघ आपला
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अमोल लोकरे यांच्यातर्फे या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप श्रावण सोमवार निमित्त सुरू आहे आणि अविरत एक महिनाभर हे चालू राहणार आहे. तुम्ही बघू शकता इथं बऱ्याचशा प्रमाणात भाविक इथं आलेले सर्वांनी इथं प्रसादाचा लाभ घ्यावा, तसेच महादेवाच्या मंदिरात आशीर्वाद घेऊन आपल्या पुढे वाटचाली सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अ, आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात कशा प्रमाणात अ, दरवर्षी भाविकाचे इथं सोय करण्यात येत आहे, खिचडी वाटप करण्यात येत आहे, काय सांगत आजो?
आपण दरवर्षीप्रमाणे सिद्धेश्वर बिल्डर्स व डेव्हलपर्स यातर्फे अमोल लोकरे दरवर्षीप्रमाणे इथं श्रावण सोमवारी आपण खिचडी साबुदाणा खिचडी ठेवत असतो. त्या निमित्त हा पूर्ण महिना श्रावणमध्ये आपल्याकडे भाविकांची गर्दी असते सिद्धेश्वर महादेव मंदिर असल्यामुळे. धन्यवाद. हर हर महादेव.
श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे किशोर भाऊ लोकरे व अमोल भाऊ लोकरे यांच्यातर्फे फराळ वाटप करण्यात आलेले आहे. तरी पूर्ण भाविक भक्त येत आहे आणि मंदिरात भरपूर गर्दी झालेली आहे. तरी श्रावण सोमवारच्या पहिल्या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना शुभेच्छा. हर हर महादेव.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.